मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला एस डी टेक्निकलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या आणि लाडकी बहीण योजनेसाठी आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेसाठी आपण कधी हप्ता भरू शकतो. महाराष्ट्र शासन महा महिला व बाल विकास विभाग यांच्यातर्फे प्रस्तावना आलेली आहे. तर महाराष्ट्र राज्यातील महिलांना अनिवार्य प्रमाणाचे पन्नासपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रम पाहणीनुसार पुरुषांचे रोजगाराची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे, महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनामुळे राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहेत. महिलांच्या त्रास सहभागासाठी शासनाचा मोठा निर्णय आलेला आहे. शासन निर्णय आपल्या राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मान्यता देण्यात येत आहे. योजनेचा उद्देश राज्यातील महिलांना व मुलींना पुरेशा सोयी सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीसाठी चालना देणे. राज्यातील सर्व योजनेचे स्वरूप. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक महि पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम खात्यात दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे पंधराशे रुपयेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते सव्वीस वर्ष या वर्षगटातील विविध विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. योजनेच्या लाभार्थीचे नाव लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे निवासी रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. किमान वयाचे एकवीस वर्ष पूर्ण व काला काला कलम कमाल वयाचे साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थीचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखापेक्षा कमी नसावे, जास्त नसावे. एवढंच आपण बघितलेलं आहे. आता तुम्हाला जर माहीत असेल तर माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरच पडायला सुरुवात होणार आहेत आणि हे पैसे आपल्या थेट बँक खात्यामध्ये आपल्याला पडण्यास सुरुवात होत आहे आणि आपल्याला बावी बारा ते तेरा तारखेपर्यंत आपल्याला खा आपल्या खात्यात पैसे पडून जातील. आणि अपात्रता अपात्रता म्हणजे जे महिला या योजनेचा लाभ न घेऊ शकत नाहीत अशा महिलांसाठी ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पादन अडीच दीड अडीच लाखापेक्षाही अधिक आहे यांनी आपल्या महाराष्ट्र सरकारद्वारे माझी लाडकी बहीण योजनेचा हा ह्या ही योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत, कारण त्यांचं जे आर्थिक उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षाही जास्त अधिक आहे. आणि असंच करून आपल्याला या योजनेचा अपात्रता व पात्रता आपल्या योजने याच्यामध्ये आपल्याला दुरुस्त करून आपल्याला पुन्हा अर्ज भरायचा आहे.
पात्रता आपण बघणार आहोत. ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कोणत्या तरी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळात, भारत सरकार किंवा आपल्या महाराष्ट्र सरकारपेक्षा कोणतीही जर पदवी असेल तर त्यांना ही या संधीचा लाभ मिळणार नाही. आणि ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत किंवा भारत सरकार यांच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपाध्यक्ष, अध्यक्ष, संचालक, सदस्य, ज्याच्या कुटुंबातील सदस्यांनी संपुक्त एकरपेक्षा जास्त जमिनी आहेत त्यांना हा लाभ मिळणार नाही. आणि ज्याच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर कोणती नोंदणीकृत आहेत. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. त्याच्या कुटुंबातील ही अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल. आणि असेच नव्हे तर महाराष्ट्र सरकार किंवा भारत सरकारद्वारे आपल्या घरामधील कोणताही व्यक्ती जर आपल्या सरकारी कामकाज करत असेल तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि त्यांना सुद्धा शासनतर्फे आपल्याला कारवाई करण्यात येईल. आणि योजनेचा लाभ मिळण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. योजनेच्या लाभार्थ्यासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे प्रमाणपत्र, राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा असणे अनिवार्य, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायाकृत व पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सादर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. लाभार्थ्याची निवड. आता आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडीमध्ये सुद्धा होणार आहे. तुम्ही बघू शकता की जो आपला सध्याच्याला अंगणवाडी ताई आहेत त्यांनी सर्वप्रथम आपल्या ताईकडे जाऊन आपला अर्ज स्वीकार करावा व त्याच्यामध्ये अर्ज आपला ऑनलाईन भरण्यास यावे. तर तुम्ही बघितल्याप्रमाणे लाभार्थ्याची निवड झालेली आहे आपली. आणि आता आपण पुढील जर पानात जायचं म्हणलं तर आता आपल्याला इथं स्वयंसेविका कागदपत्रे सुद्धा आपल्याला लागणार आहेत आणि लाभार्थ्याची निवड, पुन्हा सर्व काही ग्रामीण आपल्याला सर्व इथं काही बघायला मिळणार आहे. असंच जर आपण पाहायला गेलो तर योजनेची कार्यपद्धती, अर्ज करण्याची प्रक्रिया, योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्र ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यापुढील प्रक्रिया आपण करणार आहोत. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. आणि एवढेच नव्हे तर.
जे आपले ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येतात. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहून आवश्यक ते गरजेने के वाय सी करून घ्यायचे आणि कुटुंबाची पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड हे देणं खूपच आवश्यक असलेलं आहे. आणि तात्पुरती यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांनी तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर, त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत बोर्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. अपेक्षताची पावती जाहीर यादीवर प्रकट पोर्टलद्वारे, ॲपद्वारे प्राप्त केल्या जाते. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्या बाल सर्व काही होईल. अंतिम यादीचे प्रकाशन सदर समितीमार्फत प्राप्त होऊन हरकतीचे. योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा. अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीस पासून आहे आणि अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक पंधरा जुलै होता. तात्पुरती यादीचे प्रकाशन दिनांक दिलेले आहे सोळा जुलै दोन हजार चोवीस. आता हे सर्व आपल्यापाशी झालेलं आहे. तक्रार हरकतीचे निराकरण. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि एस डी जंक्शनला फॉलो करून घ्या.